नाशिक शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात मुसळधार पाऊस बरसत असल्याने धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणासह इतर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांसह नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या गंगापूर धरण एकोणनव्वद पॉईंट चौऱ्याऐंशी इतके टक्के भरले असून या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने गोदा काठावरील छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. तसेच या सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नाशिक शहरात सलग तिसऱ्या दिवशीही पूर परिस्थिती कायम असून दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाणी पोहोचले आहे. गोदावरीला यंदाच्या मोसमातील दुसरा पूर. सकाळी गंगापूर धरणासह पालखेड, दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यात गंगापूर धरणातून सकाळी सहा वाजता आठ हजार चारशे अठ्ठावीस क्युसेक वेगाने विसर्ग सुरू करण्यात आला होता. त्यानंतर सकाळी नऊ वाजता हा विसर्ग बाराशे चार क्युसेकने कमी करून एकूण सात हजार दोनशे चोवीस क्युसेकने सोडण्यात आलेले असून पावसाचा जोर कायम असल्यास टप्प्याटप्प्याने एकूण विसर्ग वाढवण्यात येणार आहे. तर आज सकाळी नऊ वाजता दारणा धरणातून दोन हजार अठ्ठावन्न क्युसेकने विसर्ग कमी करून एकूण दहा हजार एकशे वीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.